सार्थ श्री दासबोध दशक चौदावा समास तिसरा कवित्व कला निरूपण. श्रीराम. कवित्व शब्द सुमनमाळा अर्थ परिमळा गळा तेणे षटपद कुळानंद होये. ऐसी माळांत करणी गुंफून पूजा रामचरणी ओकार तंत खंडपणी खंडूच नये. परोपकारा कारणे कवित्व अगत्य करणे तया कवित्वाची लक्षणे बोली जेती. जेणे घडे भगवत भक्ती जेणे घडे विरक्ती ऐसी या कवित्वाची युक्ती आधी वाढवावी. क्रियेविण शब्द ज्ञान तया न मानिती सज्जन म्हणून देव प्रसन्न अनुतापे करावा. देवाचे न प्रसन्नपणे जे जे घडे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ्यवाणे या नाव प्रासादिक. धीट पाठ प्रासादिक ऐसे बोलती अनेक तरी हा त्रिविध विवेक बोली जेल. धीट म्हणजे धीटपणे केले जे जे आपल्या मनास आले बळेची कवित्व रचिले या नाव धीट बोलिजे. पाठ म्हणजे पाठांतर बहुत पाहिले ग्रंथांतर तया सारिखा उतार आपणची केला. शीघ्रची कवित्व जोडिले दृष्टी पडिले तेची वर्णिले भक्ती वाचून जे केले त्या नाव धीटपाठ. कामिक रसिक शृंगारिक वीरहास्य प्रस्ताविक कौतुक विनोद अनेक या नाव धीटपाठ. मन झाले कामाकार तैसेची निगती उद्गार धीटपाठे परस्पर पाविजेत नाही. व्हावया उदर शांती करणे लागे नरस्तुती तेथे केली जे व्युत्पत्ती त्या नाव धीटपाठ. कवित्व नसावे धीटपाठ कवित्व नसावे खटपट कवित्व नसावे उद्धट पाषांड मत. कवित्व नसावे वादांग कवित्व नसावे रसभंग कवित्व नसावे रसभंग दृष्टांतहीन. कवित्व नसावे पाल्हाळ कवित्व नसावे बाष्कळ कवित्व नसावे कुटिळ लक्षुनिया. हीन कवित्व नसावे बोलिलेची न बोलावे छंदभंग न करावे मुद्राहीन. व्युत्पत्तिहीन तर्कहीन कलाहीन शब्दहीन भक्ती ज्ञान वैराग्यहीन कवित्व नसावे. भक्तिहीन जे कवित्व तेची जाणावे ठोंबे मत आवडीहीन जे वक्तृत्व कवित्व नसावे. भक्तिहीन जे कवित्व तेची जाणावे ठोंबे मत आवडीहीन जे वक्तृत्व कंटाळवाणे. भक्तिविण जो अनुवाद तोची जाणावा विनोद प्रीतिविण संवाद घडे केवी. असो धीट पाठ ते ऐसे नाथिले अहंतेचे पिसे आता प्रसादिक ते कैसे सांगिजेल. वैभव कांता कांचन जयास वाटे हे वमन अंतरी लागले ध्यान सर्वोत्तमाचे. जयास घडीने घडी लागे भगवंती आवडी, चढती वाढती गोडी भगवत भजनाची. जो भगवत भजने विण जाऊ ने एक क्षण, सर्व काळ अंतःकरण भक्तिरंगे रंगले. जया अंतरी भगवंत अचळ राहिला निवांत, तो स्वभावे जे बोलत ते ब्रह्म निरूपण. अंतरी बैसला गोविंद तेणे लागला भक्तिछंद, भक्तिविण अनुवाद आणिक नाही. आवडी लागली अंतरी तैसीच वदे वैखरी, भावे करुणा कीर्तन करी प्रेम भरे नाचतू. भगवंती लागले मन तेणे नाठवे देह भान, शंका लज्जा पळोन दुरी ठेली. तो प्रेमरंगे रंगला तो भक्तीमध्ये मातला, तेणे अहंभाव घातला पायातळी. गात नाचत निशंक तयास कैचे दिसती लोक, दृष्टी त्रैलोक्य नायक वसोन ठेला. ऐसा भगवंती रंगला आणिक काही न लगे तयाला, स्वेच्छा वर्णू लागला ध्यान कीर्ती प्रताप. नाना ध्याने नाना मूर्ती नाना प्रताप नाना कीर्ती, तया पुढे नरस्तुती तृणतुल्य वाटे. असो ऐसा भगवत भक्त जो ये संसार विरक्त, तया समानिती मुक्त साधू जन. तयाचे भक्तीचे कौतुक तयाचीच प्रासादिक, सहज बोलता विवेक प्रगट होय. कै ऐका कवित्व लक्षण केलेच करू निरूपण, जेणे निवे अंतःकरण श्रोतयांचे. कवित्व असावे निर्मळ कवित्व असावे सरळ, कवित्व असावे प्रांजळ अन्वयाचे. कवित्व असावे भक्ती बळे कवित्व असावे अर्धागळे, कवित्व असावे वेगळे अहंतेसी. कवित्व असावे कीर्तिवाड कवित्व असावे रम्य गोड, कवित्व असावे जाड प्रताप विषयी. कवित्व असावे सोपे कवित्व असावे अल्परूपे, कवित्व असावे सुल्लपे चरणबंद. मृदू मंजुळ कोमळ भव्य अद्भुत विशाळ, गौल्य माधुर्य रसाळ भक्तिरसे. अक्षरबंध पदबंध नाना चातुर्य प्रबंध, नाना कौशलता छंदबंध धाटी मुद्रा अनेक. नाना युक्ती नाना बुद्धी नाना कळा नाना सिद्धी, नाना अन्वये साधी नाना कवित्व. नाना साहित्य दृष्टांत नाना तर्क थातमात, नाना संमती सिद्धांत पूर्वपक्षेसी. नानामती नाना व्युत्पत्ती नानामती नाना स्फूर्ती, नाना धारणा नाना धृती या नाव कवित्व. शंका शंका प्रत्युत्तरे नाना काव्यशास्त्राधारे, तुटे संशय निर्धारे निर्धारिता.
नाना प्रसंग नाना विचार नाना योग नाना विवर नाना तत्वचर्चा सार या नाव कवित्व. नाना साधने पुरश्चरणे नाना तपे तीर्थाटणे नाना संदेह फेडणे या नाव कवित्व. जेणे अनुताप उपजे जेणे लौकिक लाजे जेणे ज्ञान उमजे या नाव कवित्व. जेणे ज्ञान हे कळे जेणे वृत्ती हे मावळे जेणे भक्तिमार्ग कळे या नाव कवित्व. जेणे सद्बुद्धी तुटे जेणे भव सिंधू आटे जेणे भगवंत प्रगटे या नाव कवित्व. जेणे सद्बुद्धी लागे जेणे पाषाण भंगे जेणे विवेक जागे या नाव कवित्व. जेणे सद्वस्तु भासे जेणे भास हा निरसे जेणे भिन्नत्व नासे या नाव कवित्व. जेणे होय समाधान जेणे तुटे संसार बंधन जया मानिती सज्जन तया नाव कवित्व. ऐसे कवित्व लक्षण सांगता ते असाधारण परंतु काही एक निरूपण बुझावया केले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवाद कवित्व कला निरूपण नाम समास तिसरा. श्रीराम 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 श्रीराम.